श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे मंगळवार. आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री तुळजाभवानी महात्म्य त्यामधील अध्याय पाचवा पठण करणार आहोत. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय जय राम वरदायिनी श्री रेणुके भार्गवजननी अनुभूती प्रियकारणी तुळजा देवी तुझ नमो. वरिष्ठ मुनी विनवी शंकरा म्हणे जय देवा सुरेश्वरा देवदेवा परमेश्वरा देवपूजा नमो तुझ. पूर्वाध्यायाचे अंती श्रीरामा आले यमुना पार्वती तेथे भेटली भगवती ऐसे तुम्ही वनिले. परी कोणे काळी झाला संगम हे मज कळले नाही सुगम. शंकर म्हणती एक उत्तम तो काळ सांगतो तुझ प्रती. त्रेतायुगी नारायण राव नावधा लागून झाला दशरथ नंदन श्रीरामचंद्र नामे. रावणवधाचा हेतुपूर्ण किंचित कैकई निमित्त कारण चतुर्दशची मर्यादा करून अरण्यवासा अंगीकारी. सीता लक्ष्मणासहित दंडकारण्या माझी फिरत अगस्ती वचने पंचवटीत गोदातीरी वास करी. तेथे कपटी दशानन सीतेसी घे घेऊन गेला पळोन. सीता वियोगे दुःखी होऊन रामलक्ष्मण ते काळी. जटायू वचने करून दक्षिण दिशेस चालले जाण. तापसवेशे भायमान यमुनाचला पातले. भूमी सचित्र पाडून भोगावतीचे आणिले जीवन. ते शुद्ध निर्मळ जळ प्रशून तोस पूर्ण कथियेले. ते अवसरी अंबा आपण श्रीरामासी भेटली जाण. वरिष्ठत्वाले प्रश्न तो संपूर्ण कथियेले. वरिष्ठ म्हणे देवा ते वेळी श्रीरामदेवी कैसी विस्तावली सहस्त्रनामे कैसी पूजिली ते विस्तर सांगावे. शंकर म्हणती यमुना चळी रामलक्ष्मणा आले जवळी. जगदंबा ही तेच काळी त्यांनी पाहिली प्रत्यक्षे. ही तरी आहे माझी जननी ऐसे श्रीरामे ओळखोनी लक्ष्मणासहित पुढे जाऊनी साष्टांग नमस्कार केला असे. मग सद्भावेरामचंद्र जोडोनिया दोन्ही कर स्तविता आला अति सादर प्रेमपूर्वक देवीसी. त्वरिता सुंदरा सुभगा सुस्वात्मिका बहु रूपगा भिल्ली प्रणिते अंतरंगा सर्व प्राणी हितासी तत्पर. षटचक्रनिवासिनी सहस्रदलविलासिनी नागरूपिणी कुंडलिनी अंबादेवी तुझ नमितो मी. सोहोम स्तोत्ररूपिणी धीरा अजपाजपरूपिणी शक्ती सर्वबीजरूपिणी अंबादेवी तुझ नमो. ए बीजाव भवानी वागगोचरा मंडलरूपिणी वाचस्पतिनुतशक्तिरूपिणी अंबादेवी तुझ नमितो मी. क्लीं क्लीकामबीजचलनी चातुर्वनकूतनिवसिनी कामकल्पी कंदर्पमोहिनी अंबादेवी तुझ नमितो मी. सुधामयी सर्वजननी सर्वागम सेविती चरणी सामीप्यदायिनी भवानी अंबादेवी तुझ नमितो मी. नवाक्षरा शांता षोडाक्षरा हि हितमाता बावन्ना मात्रकारूपिणी आता अंबादेवी तुझ नमितो मी. कल्पातीता विष्णू माया बिंदू त्रिकोण कृतालया षटकोन कोन मध्यस्थया अंबादेवी तुझ नमितो मी. वर्तुला भैरवयुक्ता अष्टार्ण द्विवर द्विवर्णकिता शूलवर्गाष्टकसहिता अंबादेवी तुझ नमितो मी. चक्रराजमयी मंत्रा सर्वचक्रसुसेविता नीलावेदाक्षरसुता अंबादेवी तुझ नमितो मी. तू सप्तस्वरांनी गायिली मूर्छाग्रामानी अति सेविली तालनाट्यानी संतोषिली अंबादेवी तुझ नमितो मी. रजोरूपमयी काली कालनिद्रा प्रवर्तली विष्णुनयनी मुखी राहिली अंबादेवी तुझ नमितो मी. सत्वस्थाव संपन्न सर्वलोकमन मने रामा लक्ष्मी कमल करा परमा अंबादेवी तुझ नमितो मी. कालित स्वरूपिणी सफल कार्य विध्वसिनी कला काष्ठादिका आकलिनी अंबादेवी तुझ नमितो मी. आदिरूपा वालरूपा दीर्घरूप कृश स्वरूपा स्थूलरूपा अपरूपा अंबादेवी तुझ नमितो मी. जय माते जगज्जननी यमुनाचल निवासिनी योगिनी वृद्धंत तू जाणोदिनी सेवा करीती सद्भावे. तू भक्तासी वभूत सुख देसी त्यांचे दुःख हरीसी भक्ता आवडती बहु तुजसी अति दयाळू अंबे. तुझे सामर्थ्य ती थोर शक्तिरूपा तू अति गंभीर तू परमेश्वरी अति उदार अंबादेवी तुझ नमितो मी. तेही एक एकाग्रचित्ती श्रीरामचंद्र ऐसी या रीती सद्भावे प्रेम परभक्ती जगदंबे स्तवन केले. पंचदश श्लोके करून स्तविली जगन्माता पूर्ण श्लोकार्थ पाहता अति गहन तात्पर्य कठीण समजावया. श्रुती तंत्रशास्त्र मथुर सारांश त्यातील काढून रघुनंदने केले स्तवन तुळजा जगन्मातेचे. त्रि श्रीयंत्रादिप्रकार दाविले अति स्तुती असती सुविचार. निर्गुण सुगुण निरूप निर्धार करुनी स्तविली जगदंबा. श्री शंकर कैलासपती ऋषी वरिष्ठ वरिष्ठ सुमती उभयता वंदिती. तुळजा कथासार मधु मधुर साहित्य सासे सावे सुंदर. पाककर्ता परमचतुर अन्न वाढितो अति उदार. तरी मग तेथे अतिवृष्टी रसज्ञ भोक्ता क्षुधौर परमजीवले जेवणार. त्यांचे पंक्तीस बेसले इतर ते अत्री अतृप्त होतील की. जगदंबेची रसाळ कथा त्यावरी शंकर श्रेष्ठ वक्ता. वरिष्ठा ऋषी भाविक श्रोता सुकाळ तेथे प्रमेयाचा. कथा श्रवणी भाविन कर तुम्ही यावे धावुनी सत्वर. कर्णद्वारे जेवाल सादर तरी तृप्त व्हाल निश्चयी. ना तरी पवित्र गोड शीतळ जैसे भागीरथीचे जल. ते सेविता तात्काळ पाप तापत्रय जाय. तैसा कथा सेवून होताल निष्पाप पुण्यवान. सुखी व्हाल तरी आळस सोडून सादर व्हावे श्रवणासी. शंकर म्हणे ऋषी नायना या पासी स्तविली जगदंबिका. मग पूजा करावया नेटका आरंभ करी रघुनाथ. लक्ष्मण तेव्हा भक्तायुक्त जगदंबे नमस्कार करीत. हात जोडुनी उभा राहत जग जगन्माते सन्निध. परममंगला भवानी तिसी पूजितसे कोदंडपाणी. सहस्त्रनामे ते लागुनी यथानुक्रमे सांगतो. श्री तुळजा सहस्त्रनाम मंत्र याची ऋषी श्रीराम स्वतंत्र. अनुष्टुभ छंद पवित्र तुळजा देवता होय जेथे. बीज देविका बीज शक्ती घंटे संज्ञ कीक म्हणती. सकल गामन विनियोग निश्चिती बोलिला असे येथे की. करावे अंगुष्ठादिकर न्यास तैसे चकर वेरदयादि न्यास. एक देव देवतो एक कागास मंत्रोच्चर स्थापावे. तुळजा मजाती वाज्रान भैरवी कालिका म्हणून. हे हे षडदेवता नामाभिमान क्रमे करोनी जाणावे. अंगुष्ठादिषडागास मंत्रोच्चारे करुनी न्यास. मग करावे ध्यानास स्थिर मनास कोणी. परात्पर तुळजा देवी पापनिशिनी मंगला बरवी. सगुण सौभाग्य लावण्य मिरवी भव सुंदरी जगदंबा. सर्व मे श्याम सुंदरा नेसली दिव्य श्वेतांबरा. चंद्र प्रभा जैसी अंबरा शोभवितसी शोभत. पूर्णचंद्राचे मंडळ तैसे शोभत मुख कमळ आल्हाद वर्तुळे निर्मळ बहुसुढाळ धबधबीत. मेघा ऐसा गंभीर जेव्हा करी शब्दोच्चार ऐकोनी भिक्त वृंद मयूर नित्य नृत्य करती आनंदे. वायुरहित जैसा दीप तैसे स्थिर जिचे रूप ब्रह्मांड उजळले अमुप अंतर्बाह्य प्रकाशे. ऐसे तेज पुंजपती अष्टभुजा बहु शोभती ते मज वर्णावया प्रती मंद ता वाचेती ऐसे. अष्टमहासिद्धिकी अष्टधा प्रकृती किंवा अष्टदिक्पाळ पंक्ती अष्टदिग्ज षडाकृती. अष्टमहासिद्धिकी अष्टधा प्रकृती किंवा अष्टदिक्पाळ पंक्ती अष्टदिग्ज षडाकृती बाहू शोभती सरळ तैसे. वस्त्रालंकारयुक्त मूर्ती दिव्या शोभे शोभती हाती बाण चापशूल गदा मिरविती खगशंखाक्रस तेज. वरदाभयहस्त एक भक्ता परमसुखदायक खळदुर्जनासून कटक विध्वंस त्यांचा करीतसे. नष्ट पापी पिष्टक्रिया भ्रष्ट देवादिका देती कष्ट त्यासी मारून सुख उत्कृष्ट सज्जनासी करीतसे. जगदीश्वरी तुळजा भवानी तिसी सहस्त्रनामे करुनी वनोदो पुष्पे वाहुनी पूजिता झाला श्रीराम. प्रथम न्यासविधी करुनी मग दृढ ध्यान धरोनी सहस्त्रनामे पुष्प वाहुनी पूजा केली रघुनाथे. सहस्त्रनामाचा विस्तार उत्तराध्यायी सपरिकर विनवितो जोडोनी नियाकार दास पांडुरंग जनार्दन. इति श्रीस्कंदपुराणे सह्याद्रिखंडे तुळजा महात्म्ये शंकर वरिष्ठ संवादे षष्ठोऽध्याय संपूर्ण. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी सम समर्थ महाराज की जय. जगदंब जगदंब.